सरकार मला घाबरते, माझं ते माझं आणि तुझं तेही माझं हीच भाजपची सवय, भास्कर जाधवांचा हल्लाबोल. एकनाथ शिंदेंना बाजूला करण्याचं भाजपने ठरवले, मात्र eknathshinde भाजपच्या दबावाखाली येतील असं वाटत नाही. भाजपला जिथे गरज असेल तिथे मित्रपक्षांना जवळ घेतात. भाजपाची ताकद असेल तिथे मात्र माझं ते माझं, तुझं तेही माझं अशी भाजपची सवय असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केली आहे. सरकारकडे पाशवी बहुमत आहे तरी देखील ते मला विरोधी पक्षनेते बनवायला घाबरतात, हा कोकणी माणसांचा सन्मान असल्याचं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. जिल्हा परिषद पंचायत समितीमधील कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घ्याव्या लागतात. आपण देत असलेल्या उमेदवाराबाबत समाजात काय स्थान आहे हेही पाहावं लागतं आणि मात्र कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असल्याचं मत शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी व्यक्त केलंय. ते सिंधुदुर्ग आणि जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत कार्यकर्त्यांना जाहीर मार्गदर्शन केलं त्यावेळेस बोलत होते. इटलीत बंद पाडलेली विषारी परमानंट केमिकल हे रसायन रत्नागिरीतील लोटे एम I D सीमध्ये बनवलं जाते असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. हे लोकांच्या आरोग्यासाठी खूप धोकादायक आहे. महाराष्ट्र सरकारने या प्रकल्पाला परवानगी दिली, पण स्थानिक लोक आणि पर्यावरण तज्ज्ञ याबाबत चिंता व्यक्त करत आहेत. आणि यावर बोलताना गेले चार ते सहा दिवस या प्रकल्पाबद्दल एक क्लिप फिरते. या प्रकल्पाबाबत सत्यता काय आहे हे पडताळून पाहत आहे. अशा प्रकारे स्थिती असेल तर सर्वांनी आवाज उठवला पाहिजे असं मत देखील भास्कर जाधव यांनी व्यक्त केले. वैभव नाईक यांना ए सी बीने नोटीस दिली होती. याबाबत एक सभा घेतली होती, कोर्टात केस आली होती, त्यामुळे वैभव नाईक यांनी आम्हाला सभेला बोलवलं, त्याचा फायदा उद्याच्या निवडणुकीत होईल असंही भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे.
नेत्यांनीच कोणी दुर्लक्ष केलं अशी चर्चा आहे, नेमकं काय?
ही गोष्ट खरी आहे की आमच्या पक्षाला कोकणामध्ये नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फारसं यश आलं नाही, हे आम्ही कबूल करतो. पण त्याचबरोबर महाराष्ट्र उद्या उद्या किंवा महाराष्ट्र उभा कबूल करेल की नाना तऱ्हेनं हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष तोडण्याचा, फोडण्याचा, त्यांची माणसं विकत घेण्याचा, धाक दपटशाही दाखवून त्यांना त्या ठिकाणी नामोहरम करण्याचा प्रयत्न केल्यानंतर सुद्धा यश कमी मिळू दे परंतु यश मिळालं. आमची माणसं निवडणूक या संपूर्ण प्रचंड अशा दादागिरीच्या समोर, धनशक्तीच्या समोर लढू शकली. याचा अर्थ की शिवसेना प्रमुखांची पुण्याई आजही कोकणामध्ये आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे हे त्यातून स्पष्ट होतं.
eknathshinde यांनी यशानंतर म्हणजे नगर नगरपालिका विजयानंतर अशी प्रतिक्रिया दिली की घरात बसून लोक प्रतिसाद देत नाही, काही लोक घरात बसले म्हणून त्यांना यश मिळालं, अशा प्रकारची टीका त्यांनी केली.
असं आहे की आत्ताच आपण म्हणालात की अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही, म्हणजे घरी जर आमचे नेते बसलेले असतील तरी सुद्धा आम्हाला जर एवढं यश मिळतं तर ते बाहेर पडले तर किती यश मिळेल आणि मग यांची अवस्था काय होईल हा उभा महाराष्ट्र बघेल.
शिवसेना भाजप या दोन्ही पक्षांनी स्वतंत्र निवडणूक कोकणात लढली होती. त्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले, ते पैसे वाटपाचा देखील आरोप झाला होता. आता जर बघितलं तर नितेश राणे असं म्हणाले आहेत की जे काही घडलं त्याचे बोलवते धनी वेगळे आहेत, आपण सोळा तारीख नंतर हे सगळं जाहीर करू असं त्यांनी म्हटलंय. कसं बघताय सगळ्या घटनाक्रमाकडे?
मी एवढंच फक्त म्हणेन, त्यांचं सोळा तारखेला त्यांनी काय सांगायचं सांगावं, कुणी पंधरा तारखेला काय सांगावं, याचं आम्हाला सुख ना दुःख, अजिबात त्याचं सुखही नाही आणि दुःखही नाही. परंतु एका वाक्यात सांगायचं झालं तर घर का भेदी लंका ढाय.
नारायण राणे जर प्रचारात आले असते तर भाजपला यश मिळालं असतं. दोन मुलं त्यांची समोर होती, त्यामुळे त्यांची अडचण झाली असं वक्तव्य त्यांनी केलं. या याकडे कसं बघता?
त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे, त्याच्यामध्ये मला फार काही दखल घेण्याची आवश्यकता वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.